panhala तालुक्यातील आसुर्ले पोर्ले इथल्या दत्त दालमिया साखर कारखान्यानं कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांना अभ्यास दौऱ्यासाठी पुणे इथं पाठवलंय. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये त्या शेतकऱ्यांना ऊस शेतीसंबंधी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. शेतकरी अभ्यास दौऱ्याच्या बसचं पूजन चीफ अकाउंटंट चिंतामणी पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. गेल्या 10 वर्षांपासून दालमिया शुगरच्या वतीनं ऊस शेती विकास कार्यक्रमाअंतर्गत शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षण कार्यक्रम राबवले जातात. सुमारे 1,500 शेतकरी आणि महिलांना कारखान्याच्या वतीनं अभ्यास दौरा घडवलाय. आता 5 दिवसांच्या प्रशिक्षणासाठी पुण्याच्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये शेतकऱ्यांना पाठवण्यात आलंय. शेतकऱ्यांना घेऊन जाणाऱ्या बसचं पूजन चीफ अकाउंटंट चिंतामणी पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. ऊस शेतीमधील आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रायोगिक प्लॉट तसंच तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळणार आहे, अशी माहिती मुख्य शेती अधिकारी संग्राम पाटील यांनी दिली. यावेळी HR प्रमुख सुहास गुडाळे, वरिष्ठ व्यवस्थापक शिवप्रसाद देसाई, रणजित देसाई, शिवप्रसाद पडवळ, कनकसबाई, मनीष अगरवाल, प्रसाद मिरजकर, श्रीकांत पाटील, दिलीप पाटील, शिवाजी चौगुले, दिनकर लोंढे उपस्थित होते.